पियुष आणि वर्षा जैन यांची 3 वर्षाची वियाना नावाची मुलगी मृत्यूच्या दारात उभा होती. तिला ब्रेन ट्यूमर झालेला होता आणि शस्त्रक्रिया करूनही वियाना ट्यूमरशी झुंज हारलेली होती. डॉक्टरांनी हार स्वीकारून तिला घरी पाठवलं होतं. तिच्या आई वडिलांना सुद्धा ती काही क्षणाची पाहुणी असल्याचं कळून चुकलेलं. अशातच तिचे वडील पियुष जैन आपल्या धार्मिक गुरूंकडे तिला दर्शनासाठी घेऊन जातात आणि धर्मगुरू वियानाला संथारा अर्थात सल्लेखना करण्याचा सल्ला देतात. धर्मगुरूंच्या मार्गदर्शनाखाली 3 वर्षाच्या वियानाचा सल्लेखना हा विधी सुरू होतो आणि अगदी 10 मिनिटात ती या जगाचा निरोप घेते. आता तिचा मृत्यू हा देशात चर्चेचा विषय बनलाय. पण वियानाच्या मृत्यूवरती चर्चा का होते, तिच्या पालकांवरती टीका का सुरू आहे, सल्लेखना नेमकं असतं तरी काय, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मध्य प्रदेशचं इंदोर शहर, इथं IT engineer म्हणून काम करणारे पियुष आणि वर्षा जैन या दाम्पत्याच्या घरी 20 नोव्हेंबर 2021 रोजी एका मुलीचा जन्म होतो. कुटुंब जैन असल्यामुळे घरात जैन धर्माचा मोठा प्रभाव होता आणि जैन धर्मात ज्ञानप्राप्तीला महत्वाचं स्थान दिलं गेले. त्यामुळे पियुष आणि वर्षा यांनी आपल्या मुलीचं नाव सुद्धा त्याच आधारावरती वियाना असं ठेवलेलं होतं. वियाना म्हणजे ज्ञानप्राप्ती किंवा शुद्धता. जैन कुटुंबियांच्या या आयुष्यामध्ये सगळं अगदी सुरळीत चाललं होतं, पण 2024च्या डिसेंबर महिन्यात अचानक त्यांच्या सुखाला ग्रहण लागलं. 2024च्या डिसेंबर महिन्यात पियुष आणि वर्षाला समजलं की वियानाला ब्रेन ट्यूमर झालाय. सुरुवातीला त्यांनी इंदोर शहरातच काही दिवस मुलीचा उपचार केला. तिथल्या डॉक्टरांनी त्यांना वियानावरती शस्त्रक्रिया करण्याचा सुद्धा सल्ला दिला. पण मुंबईत उपचारांची चांगली सोय असल्यामुळे जैन कुटुंब जानेवारी महिन्यात वियानाला घेऊन मुंबईला आलं. तिथं तिच्यावरती शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात आली, पण त्याचा काही फायदा झाला नाही. वियानाची तब्येत आणखीनच खालावत गेली. मग अशातच तिचे पालक पुन्हा तिच्यासोबत इंदोरला आले. काही दिवस वियाना व्यवस्थित होती, पण तिचा शेवट जवळ आल्याचं सर्वांनाच कळून चुकलेलं होतं. असंच मार्च महिन्यात अचानक वियानाची तब्येत जरा जास्तच खालावली. आता जिथं विज्ञान हार स्वीकारतं तिथं प्रत्येक पालक अध्यात्माचा मार्ग वापरतात आणि वियानाच्या पालकांनी देखील तेच केलं. त्यांनी इंदोरमधील आपले धार्मिक अभिग्रहधारी राजेश मुनी महाराज यांच्याकडे तिला दर्शनासाठी घेऊन गेले. राजेश मुनी यांनी वियानाची तब्येत तपासली आणि जैन दाम्पत्याला सांगितलं की तिला आजची रात्र सुद्धा काढणं कठीण जाणार आहे. त्यांनी तिला संथारा करण्याचा सल्ला दिला. आता संथारा अर्थात सल्लेखना म्हणजे नेमकं काय ते जाणून घेऊयात. तर संथारा म्हणजे जैन धर्मातील एक धार्मिक उपवास. एखादी व्यक्ती अत्यंत शांततेने, आत्मसंयमाने आणि धार्मिक भावनेने अन्न आणि पाण्याचा त्याग करून मृत्यूला स्वीकारते. जैन धर्माच्या प्राचीन मान्यतानुसार संथारा करण्याचे 3 उद्देश असतात. त्यात सर्वात प्रथम शरीराचा आणि सांसारिक इच्छांचा त्याग करणं हा असतो. त्यानंतर आत्मशुद्धी आणि मोक्ष प्राप्तीसाठी तयारी असते.
तर सर्वात शेवटचा उद्देश हा आयुष्याच्या शेवटी शांतीने मृत्यूला स्वीकारणं असा असतो. इतिहासाची पानं पलटली तर आपल्याला मौर्य काळात संथाराचा उल्लेख दिसेल. मौर्य घराण्याचे संस्थापक सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांनी इसवी सन पूर्व 297 मध्ये आपला पुत्र बिंदुसार याला राजपाट सुपूर्त करून jain धर्माची दीक्षा घेतली आणि jain मुनी भद्रबाहूच्या मार्गदर्शनाखाली कर्नाटकातील श्रवणबेळगोळच्या डोंगरात जाऊन संथाराच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा त्याग केलेला होता. पण संथारा घेण्यासाठी देखील काही अटी असतात. संथारा फक्त अशा व्यक्तींना दिला जातो ज्यांचं वय जास्त झालंय, जे दीर्घ आजाराने ग्रस्त आहेत किंवा ज्यांचा नैसर्गिक असा मृत्यू जवळ आलाय. यात महत्वाचं म्हणजे त्यांची स्वतःची संथारा घेण्याची इच्छा आहे का? यात कोणत्याही व्यक्ती किंवा दुसऱ्या व्यक्तीला जबरदस्ती करू शकत नाही. 2015 साली नानुमल विरुद्ध राजस्थान सरकार या खटल्याअंतर्गत राजस्थान उच्च न्यायालयाने संथाराला बेकायदेशीर घोषित केलेलं होतं. संथारा म्हणजे आत्महत्या असं विधान उच्च न्यायालयाने केलेलं होतं. शिवाय जो कोणी संथारा घेण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावरती IPC च्या कलम 309 म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न आणि जो कोणी एखाद्या व्यक्तीला संथारा घेण्यास प्रवृत्त करेल त्याच्यावरती कलम 306 म्हणजे आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणे या अंतर्गत कारवाई करण्यात येईल असं विधान राजस्थान उच्च न्यायालयाने केलेलं होतं. पण याला jain धर्मीयांनी विरोध दर्शवला होता. त्यावेळी ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले आणि राजस्थान उच्च न्यायालयाच्या निकालाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली होती. jain धर्मीयांची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी या निकालाने धार्मिक मुद्द्यात हस्तक्षेप करण्यात आल्याचा दावा सुद्धा केलेला होता. तसंच संविधानाच्या मूलभूत तत्वात येणाऱ्या कलम 25 नुसार प्रत्येकाला आपल्या धर्माचं पालन करण्याचा आणि प्रचार करण्याचा अधिकार आहे. मात्र या निकालामुळे jain समुदायाच्या मूलभूत अधिकारांचा भंग होतोय असंही वकिलांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेलं. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयावरती स्टे लावलेला होता. तसंच प्रकरण अंतिम निकालात येत नाही तोपर्यंत संथारा कायदेशीर असल्याची घोषणा सुद्धा त्यांनी केलेली होती. आता आपल्या मूळ विषयावरती येऊयात. तर वियानाचे वडील पियुष जैन म्हणतात की आम्ही गुरुजींकडे संथारा करण्याच्या उद्देशाने काही गेलेलो नव्हतो. आमचा हेतू केवळ संपूर्ण कुटुंबासह गुरुजींचं दर्शन घेण्याचा होता. तिथे पोहोचल्यानंतर गुरुजींनी मुलीची तब्येत पाहून सांगितलं की तिची स्थिती खूप गंभीर आहे आणि कदाचित ती आजची रात्र सुद्धा काढू शकणार नाही. अशा परिस्थितीत तिला संथारा करण्याचा सल्ला त्यांनी दिला. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी विचारविनिमय करून गुरुजींच्या सल्ल्याला संमती दिली. तर वियानाची आई सांगते, राजेश मुनीजी महाराज यांनी संथारावरती PhD केलेली आहे. त्यांनी 107 व्यक्तींवरती संथारा केलाय. त्या रात्री गुरुजींनी तिची प्रकृती ओळखलेली होती. त्यांनी संथारा करण्याचा सल्ला देखील दिलेला होता. पण एक आई म्हणून माझ्या मनात प्रश्न होता की मी असं कसं करून देऊ? तरीही महाराजांनी संथाराचं मत कायम ठेवलं, त्यामुळे शेवटी आम्ही संमती दिली असं त्यांनी सांगितलेलं आहे. jain दाम्पत्याच्या संमतीनंतर राजेश मुनी महाराज यांनी मंत्रोच्चार आणि धार्मिक विधी करून वियानाचा संथारा सुरू केला आणि अवघ्या 10 मिनिटात वियानाने या जगाचा निरोप घेतला. तिने अवघ्या 3 वर्ष 4 महिने आणि 1 दिवसाची असताना संथारा स्वीकारून जगाचा निरोप घेतला. असं करणारी ती जगातली सर्वात कमी वयाची व्यक्ती होती. त्यामुळे तिचं नाव Guinness book of world record मध्ये सुद्धा नोंदवण्यात आले. गेल्या बुधवारी म्हणजे 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया निमित्त इंदोरात jain धर्मियांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमात वियानाच्या पालकांना गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट सुद्धा देण्यात आलंय. तसंच jain समुदायाकडून त्यांचा सत्कार देखील करण्यात आलेला आहे. पण यानंतर बाल हक्क संरक्षण आयोगाने यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. सर्वोच्च न्यायालयाने जरी संथारा कायदेशीर ठरवला असला तरी 3 वर्षाच्या बालकाला संथारा घेण्याची परवानगी आहे का, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. शिवाय बालकाच्या आई वडिलांना सुद्धा बालकांनी संथारा घ्यावा की नाही याची परवानगी देण्याचा अधिकार असण्यावरही त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. सध्या बाल संरक्षण आयोगानं या बाबतीत चौकशी सुरू केली. तसंच या चौकशीनंतर वियानाच्या आई वडिलांना आणि धर्मगुरू राजेश मुनी महाराज यांना कायदेशीर बाबीला सामोरं जावं लागणार असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? वियानाला संथारा घ्यायला लावणं हे तिच्या आई वडिलांची चूक आहे का? याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.